हॅलो स्टुडंट, 10वी बोर्डच्या विद्यार्थ्यांना मोठा प्रश्न असतो की मराठी विषयाची प्रश्नपत्रिका नेमकी कशी लिहावी, कारण त्यांचं 3 तासामध्ये लिहूनच संपत नाही, त्यांना वेळच पुरत नाही. चला तर मी आज दाखवणार आहे की मराठीची उत्तरपत्रिका नेमकी कशी लिहावी, जेणेकरून की तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स पडतील आणि त्याचबरोबर तुमचा पेपरही वेळेमध्ये पूर्ण होईल. सो स्टुडंट, ही आहे आन्सर शीट जुलै 2024ची. सो जर तुम्हाला याची प्रश्नपत्रिका हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा, मी तुम्हाला याची प्रश्नपत्रिकासुद्धा नक्कीच दाखवेल. परंतु वेळेअभावी आज आपण फक्त आन्सर शीट पाहणार आहोत, ज्यामधून तुम्हाला कळेल की उत्तरं कसे लिहिले गेले पाहिजेत. ही आन्सर शीट आहे माझ्याच एका विद्यार्थिनीची, तिचं नाव मी नंतरमध्ये सांगणारच आहे. सो जरूर पाहत राहा किती सुंदर हा पेपर लिहिलेला आहे आणि आपण बघूया तो वेळेत कसा सोडवायचा. सो सी स्टुडंट, प्रश्न पहिला आहे हा गद्य विभाग. या पद्धतीनं तुम्हाला चौकटी करून अतिशय सुंदर हस्ताक्षरामध्ये सुद्धा पेपर पूर्ण होऊ शकतो, तो पण 3 तासात. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अक्षर घाण जरी आलं तरीसुद्धा पेपर संपत नाही, परंतु या पद्धतीनं जर तुम्ही पेपर लिहिलात तर पहा इतक्या सुंदर हस्ताक्षरात सुद्धा तुमचं आन्सर जे आहे ते संपूर्ण पूर्ण होतील. 3 तासात तुम्ही नक्की पेपर पूर्ण करू शकाल. सो पहा किती छान पद्धतीनं तो लिहिलेला आहे. सो या पद्धतीच्या ज्या काही तुमच्या डायग्राम दिलेल्या आहेत, आकृत्या ज्या असतात, तर त्या तुम्हाला इथे काढायच्यात, वेब डायग्राम. ओके, सो आपण नेक्स्ट पेज बघूया. पहा हा आहे प्रश्न पहिला अ. यामध्ये सुद्धा उत्तरं पहा कशी व्यवस्थित लिहिलेली आहेत, सिस्टमॅटिक बाण वगैरे व्यवस्थित दाखवून त्याच्यामध्ये आपल्या आकृत्यासुद्धा काढलेल्या दिसतात, वेब डायग्राम. त्यानंतर नेक्स्ट पेज बघूया. प्रश्न पहिला, स्वमत लिहिलेलं आहे. पहा किती सुंदर पद्धतीनं स्वमत लिहिलेलं आहे, तुम्हाला दिसेल. सुरुवातीला याच्यामध्ये इंट्रोडक्शन केलेलं आहे. तुम्ही पण स्वमतमध्ये याच पद्धतीनं तुमच्या त्या त्या चॅप्टरचं जो परिचय आहे तो त्या चॅप्टरचा परिचय, लेखकाचं नाव, त्यानंतर तो धडा कुठल्या म्हणजे दिलेलं वाक्य जे आहे ते कोणत्या धड्यातलं आहे त्याची माहिती तुम्ही लिहिणं आवश्यक आहे. हा जो प्रश्न होता तो आमची ढाळज म्हणजे गावाचं वर्तमानपत्र होतं या विधानाचं स्पष्टीकरण करण्याचा होता. सो त्यासाठी ढाळज म्हणजे काय वगैरे सगळं याच्यामध्ये लिहिलेलं तुम्हाला दिसेल आणि अतिशय सुवाच्य अक्षरामध्ये. त्याच्यानंतर पुन्हा एक लाईन सोडून पॅरेग्राफ पाडलेला दिसेल आणि नंतर त्याचं जो आपण शेवट म्हणतो किंवा निष्कर्ष म्हणतो तो निष्कर्ष इथे शेवटी तुम्हाला लिहिलेला दिसेल. स्वमत कसं लिहावं याचा आपला सेपरेट व्हिडिओसुद्धा आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच टाकेल. सो जर तुम्हाला तो पाहायचा असेल पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यासाठी तर आपण तोही जरूर पाहूया. हा आहे प्रश्न पहिला ई.
अपठित गद्य दिसतो तुम्हाला इथे, त्याचे प्रश्नांची उत्तरं लिहिलेली आहेत. त्यानंतर नेक्स्ट विभाग आपण बघूया. प्रश्न दुसरा अ, पहा तुम्हाला लक्षात येईल की इथे प्रश्न पहिला संपलेला आहे, त्यामुळे अशा पद्धतीनं इथे स्पेस सोडलेला आहे. पहिला प्रश्न पूर्ण संपल्याच्या नंतर जागा सोडून द्यावी लागते, जरी जागा असेल तरीसुद्धा, आणि नवीन प्रश्न नवीन पानावर सोडवावा लागतो. हे बहुधा तुम्हा सर्वांना माहिती असतं, परंतु अनावधानाने आपलं ते राहून जातं, ते राहू देऊ नका. सो नेक्स्ट आहे प्रश्न दुसरा अ, विभाग 2, पद्य विभाग. यामध्ये पहा कवितेमध्ये वस्तू, या कवितेमध्ये द. मा. धामणस्कर यांनी वस्तूंचे वर्णन केलेले आहे, हे आपल्याला दिसून येतं. त्यामध्ये त्यांनी कशा पद्धतीनं ते समजावून सांगितलेलं आहे, अतिशय सुंदर हस्ताक्षरामध्ये तुम्हाला इथं लिहिलेलं दिसेल. काव्यपंक्तीचा अर्थ पहा कशा पद्धतीनं लिहिलेला आहे. एक पॅरेग्राफ चेंज केलेला आहे तर एक लाईन सोडलेली तुम्हाला इथे दिसेल. हा मला समजलेला या काव्यपंक्तीचा सरळ अर्थ आहे, अशा पद्धतीनं याचा शेवट केलेला तुम्हाला दिसेल. म्हणजेच कवितेचे उत्तर या पद्धतीनं तुम्ही लिहिले पाहिजेत, म्हणजे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स पडतात. आणि तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की उत्तरं जे आहेत ते शॉर्ट बट स्वीट लिहिलेले आहेत, त्यामुळे आणि कुठेही तुम्हाला एकही खाडाखोड दिसत नाही, हे महत्त्वाचं आहे. या पद्धतीनं पेपर लिहिणं ही एक कलाच असते, पण तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला नक्की जमेल. शॉर्ट बट स्वीट जर उत्तरं लिहिलात तर तुमचा पेपरही कमी वेळेमध्ये नक्कीच संपू शकतो. फक्त टू the point लिहिता आलं पाहिजे, म्हणजे उत्तर जरी लहान असेल तरी तुम्हाला तिथे पैकीच्या पैकी मार्क्स पडतात. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. आकाशी झेप घेरे या कवितेचं रसग्रहण पहा कशा पद्धतीनं लिहिलेलं आहे. अशा पद्धतीचा बॉक्स तुम्हाला करायचा आहे. इंग्रजीमध्ये सुद्धा ॲप्रिसिएशनला आपण असाच बॉक्स करतो, अगदी सेम तसाच मराठीमध्ये सुद्धा आपल्याला करायचा आहे. 1 2 3 अशा प्रकारे पॉईंट जे आहेत ते मार्जिनमध्ये दिलेले दिसतील तुम्हाला. त्यानंतर प्रस्तुत कवितेचा विषय, इकडे मेन पॉईंट, जो पॉईंटचं उत्तर लिहिलेलं आहे त्याला अंडरलाईन केलेली तुम्हाला दिसेल. त्याची कारणं जी आहेत ती या पद्धतीनं लिहिलेली आहेत. यामध्ये सुद्धा 1 2 3 असंही कारणाचं तुम्ही 1 2 3 असे क्रमांक देऊनही लिहू शकता. सो या पद्धतीनं बॉक्स करून व्यवस्थित असं उत्तर लिहिलेलं आहे, म्हणजे नक्कीच याला पैकीच्या पैकी मार्क्स पडू शकतात. प्रश्न दुसरा ई, काव्य सौंदर्य पहा कशा पद्धतीनं लिहायला हवं आहे. सुरुवातीला आपण त्याचा आशय सौंदर्य लिहिलेलं आहे, म्हणजेच आश्वासक चित्र ही कविता नीरजा यांनी लिहिलेली आहे. म्हणजेच जी कविता आहे तिचं नाव लिहायचं आहे तुम्हाला, त्यानंतर कवीचे कवी लिहायचे आहेत, त्या कवितेमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे म्हणजेच त्याचा विषय लिहायचा आहे. जसं की या कवितेचा मुख्य हेतू म्हणजे स्त्री पुरुष समानता आहे, अशा पद्धतीनं सुरुवातीला विषय लिहायचा आहे की ती कविता नेमकी कशा संदर्भात आहे आणि नंतर तुम्हाला ज्या लाईन्स दिलेल्या आहेत त्याचं काव्य सौंदर्य तुम्हाला लिहायचं आहे. सो या पद्धतीनं ते तुम्हाला इथं लिहिलेलं दिसेल. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. अतिशय सुंदर हस्ताक्षर याच पद्धतीनं कुठेही खाडाखोड चुका न करता जर तुम्ही लिहिलं तर तुमचे मार्क्स नक्कीच पैकीच्या पैकी पडतील. आणि एक ट्रिक लक्षात ठेवा की शॉर्ट बट स्वीट उत्तरं लिहिण्याचा प्रयत्न करा, म्हणजे उत्तरांना मार्क्सही पडतात आणि तुमचा पेपर हा वेळेत होतो, तो महत्त्वाचा आहे. मराठीला विद्यार्थ्यांना वेळ पुरत नाही. काव्यसौंदर्य लिहित असताना आपल्याला भाषिक वैशिष्ट्ये पण लिहावी लागतात. पहा ती या पद्धतीनं भाषिक वैशिष्ट्ये लिहिलेली आहेत. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला व्यवस्थितरित्या पॉईंट टाकलेले दिसतील, त्याला अंडरलाईन केलेलं दिसेल. या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. जसं भाषिक वैशिष्ट्याला पण अंडरलाईन केलेली आहे, तशाच प्रकारे आपण इथे पाहिलं आशय सौंदर्य इथे पण अंडरलाईन केलेली दिसेल, काव्य सौंदर्य इथे पण अंडरलाईन केलेली दिसेल. आता इथे पेन निळा वापरलेला आहे, सो अंडरलाईन करण्यासाठी तुम्ही काळा पेन वापरला तर जास्त चांगलं राहणार आहे, म्हणजे तो तुम्हाला स्पष्टपणे दिसतो की त्यांनी अंडरलाईन केलेली आहे. अदरवाईज काय होतं, याच रेषेमध्ये ही रेषा मिक्सअप होते आणि अंडरलाईन केलेली सुद्धा ओळखू येत नाही. सो एवढी एक गोष्ट मात्र या विद्यार्थ्याने केलेली नाही, परंतु तुम्ही ती नक्कीच करू शकता. विभाग 3 स्थूल वाचन. पहा कशा पद्धतीनं सुंदररित्या सुरुवात केलेली आहे. माणसे पेरा माणुसकी उगवेल या मताशी मी सहमत आहे, अशा पद्धतीनं त्या विधानाशी संबंधित अशी सुरुवात केलेली आहे. स्थूल वाचनचे जे उत्तरं आहेत, अगदी स्थूल वाचन जे आहेत ते ठराविक अशा प्रकारचे 2 प्रश्न तुम्हाला लिहायचे असतात आणि स्थूल वाचनही कमी आहेत, त्यामुळे तुम्ही त्याची उत्तरं अगदी सहज लिहू शकता. तुम्हाला जर स्थूल वाचन हार्ड जात असेल, अवघड जात असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. स्थूल वाचनचे एकच उत्तर, एका स्थूल वाचनचं एकच उत्तर, मग कोणताही प्रश्न आला तरी स्थूल वाचनचं तेच एक उत्तर तुम्हाला लिहिता येईल. अशा पद्धतीनं मी तुम्हाला स्थूल वाचन नक्की देईल. जर तुम्हाला हवं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा की मॅडम स्थूल वाचनचे एकत्रित उत्तरं पाठवा.
भाषाभ्यास म्हणजेच व्याकरण, सो समास आलेला आहे पहा, या पद्धतीनं व्यवस्थित ब्लॉक करून बॉक्स करून लिहिलेला आहे. शब्दसिद्धीसुद्धा या पद्धतीनं लिहिलेली दिसेल. वाक्प्रचार सुरुवातीला त्याचा अर्थ लिहायचा आहे, जो वाक्यात उपयोग दिलेला आहे त्याचा अर्थ लिहून त्यानंतरच आपण त्याचा वाक्यात उपयोग केला पाहिजे. अर्थ नाही लिहिला तर मार्क्स पूर्ण पडत नाहीत, त्यामुळे अर्थ लिहून मग त्याचा वाक्यात उपयोग केलेला दिसेल तुम्हाला. प्रश्न चौथा आ प्रश्न लिहिलेला दिसेल तुम्हाला, जिथे की शब्दांवर आधारित वेगवेगळे प्रश्न असतात, ज्याच्यामध्ये समानार्थाचे आकाश, गगन, हर्ष, आनंद यासारखे किंवा विरुद्ध अर्थाचे असे वेगवेगळ्या प्रकारे शब्दांवर आधारित आपल्याला हे प्रश्न दिसतात. छोटे छोटे बिट्स लिहित असताना सुद्धा पहा किती सुटसुटीत व्यवस्थित लिहिलेलं तुम्हाला दिसेल. विरामचिन्ह त्यांना सुद्धा व्यवस्थित बॉक्स करून असं छान व्यवस्थित लिहिलेलं आहे. या पद्धतीनं जरूर लिहा, म्हणजे पैकीच्या पैकी मार्क्स पडतील आणि वेळही वाचेल. खाडाखोड करण्यात आपला भरपूर वेळ जातो. पत्रलेखन दिसेल तुम्हाला. अभिनंदनपर पत्र आहे पहा, सुरुवातीला डेट टाकून पत्ता लिहिलेला तुम्हाला दिसेल. त्यानंतर महोदय झाल्यानंतर पुन्हा एक ओळ सोडून तुम्हाला पत्र लिहिलेलं दिसेल. पहा, अभिनंदन, अभिनंदन झाल्यावर उद्गारवाचक चिन्ह. इथे तुम्हाला एकच वेळेस अभिनंदन हे नाव टाकलेलं दिसेल, परंतु अभिनंदनपर पत्र जर आलं तर त्यात अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची असते. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन असं 3 वेळेस लिहिलं तर अधिक प्रभावी राहतं. सो 3 वेळेस लिहा. त्यानंतर एक पॅरेग्राफ झाल्यावर पुन्हा दुसऱ्या एखाद्या पॅरेग्राफमध्ये सुद्धा अभिनंदन असा शब्द आला पाहिजे. म्हणजेच अभिनंदनपर पत्र लिहित असताना ॲटलिस्ट 2 वेळेस तरी तुमच्या एकूण पत्रामध्ये अभिनंदन असा शब्द आला पाहिजे. या पद्धतीनं या पत्राचा शेवट केलेला दिसेल. आपली विश्वासू अमृता शहा, जे की पत्रात दिलेलं नाव असणार तेच आपल्याला इथे लिहावं लागतं. त्यानंतर या पद्धतीनं शेवट केलेला दिसेल. अशा पद्धतीनं जर पत्र लिहिलं तर निश्चितच पैकीच्या पैकी मार्क्स तुम्हाला पडू शकतात. पत्र कसं लिहावं हे जर समजत नसेल, तुम्हाला ते हवं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. सेपरेट व्हिडिओ त्यावर नक्कीच लवकरच देईल. जाहिरात लेखन पहा, किती व्यवस्थितरित्या आणि सुंदर जाहिरात काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पद्धतीनं जर जाहिरात लेखन तुम्ही केलं तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडणारच पडणार.
बातमी लेखन, प्रजासत्ताक दिनाची बातमी पहा कशा पद्धतीनं लिहिलेली आहे. इंग्रजीमध्ये सुद्धा आपण रिपोर्ट लिहितो, याच पद्धतीनं तुम्हाला लिहायचं आहे, फक्त हे मराठीमध्ये लिहायचं आहे. तुम्हाला मी सर्व आन्सर दाखवते जेणेकरून की तुम्हाला स्क्रीनशॉट काढून याचा उपयोग करता येईल. आत्मकथनपर निबंध आहे, मी शाळेची घंटा बोलते. सो आत्मकथनपर निबंध कसा लिहावा, त्याच्यामध्ये आपण कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, कोणते शब्द जास्तीत जास्त वापरले पाहिजेत, यावर सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, सो जरूर पहा. त्याच पद्धतीनं हा निबंध तुम्हाला लिहिलेला दिसेल. पहा, हा आत्मकथनपर निबंध आणि त्याचा शेवट तुम्हाला बघा या पद्धतीनं केलेला दिसेल. मी तुमच्या मनामध्ये आणखीही घर करून आहे हे मला निश्चित माहिती आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पॅरेग्राफ वाचून पहा. अतिशय सुंदर असा समर्पक शेवटसुद्धा केलेला तुम्हाला दिसून येतो. सो या पद्धतीनं प्रश्नपत्रिका जरूर सोडवा, अक्षर या पद्धतीनं काढा, मार्जिन या पद्धतीनं सोडा, त्यानंतर वेब डायग्राम याच पद्धतीनं काढा आणि या पद्धतीनं जर पेपर सोडवला, शॉर्ट बट स्वीट कसा लिहिलेला आहे हे पण जरूर अभ्यासा, म्हणजे तुम्हाला पेपर सोडवायला वेळ मिळाला नाही असं होणार नाही. सो इतरही अनेक प्रश्नपत्रिका ज्या आहेत उत्तरांसहित आपण ग्रुपवर टाकलेल्या आहेत, आपण चॅनलवर टाकलेल्या आहेत, सो जरूर त्या पहा, अभ्यासा. Thank you so much for watching. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर जरूर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you for watching.